भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. झाडे लावा, झाडे लावा. लावा लावी करायची असेल तर कोणाची करायची? लावा लावी करायची असेल तर कुणाची करायची?
झाडांची.
झाडे लावा, झाडे लावा. वंदे. जय जवान, जय जवान. भारत माता की, भारत माता की. Very good. आता का तिकडं जा, तिथं टाका त्याच्यात. हा, आता काय करायचं? आज सावित्रीबाई फुले विद्यालय अंबडच्या वतीने सीड्स बॉलची लागवड या ठिकाणी भालगाव रोड या रोडच्या लगतच असलेला जो काही डोंगर आहे, या डोंगरामध्ये सीड बॉलची या ठिकाणी लागवड करत आहेत.
ठीक आहे, राहून दे.
नक्कीच ऑक्सिजन, शुद्ध हवा, निसर्गरम्य वातावरणामध्ये पावसाचा आनंद घेत असताना सगळ्या शाळेचे या ठिकाणी विद्यार्थी या सीड बॉलसाठी आम्हाला मदत करणारे, आम्हाला प्रोत्साहित करणारे.